तुम्हाला पण नक्की इन्कम टॅक्सची नोटीस येऊ शकते. का विचारतोय माहिती आहे का? कारण इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट हा रद्द झालेला असून इन्कम टॅक्सचा नवीन कायदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये संसदेत मंजूर झाला आणि तो एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागूसुद्धा झालेला आहे. त्याच्यामध्ये बँकिंग सुविधा आणि बँकिंगचे डिपॉझिट्स याच्यामध्ये खूप बदल केलेले आहेत. तुम्ही म्हणाल कसले बदल? तर तुमचं जर बँकेमध्ये सेव्हिंग खातं असेल तर त्या खात्यावरती तुम्ही एका दिवसात जास्तीत जास्त किती रक्कम भरू शकता रोखमध्ये, ऑनलाईनचं ट्रान्झॅक्शन तुम्ही किती करू शकता. त्याच्यानंतर जे तुम्ही Phone pay, Google Pay, R T G S, N E F T, I M P S अशा पद्धतीच्या काही गोष्टी वापरत आहात तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं मर्यादा आलेल्या आहेत, तर हे सर्व या कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. तुम्ही एका वर्षाला सेव्हिंग खात्यामध्ये तुमची जर खाजगी बँकेत किंवा गव्हर्नमेंटच्या बँकेमध्ये जर बँक खाती असतील तर ही सर्व खाती मिळून तुम्ही वर्षाला जास्तीत जास्त दहा लाखाचा व्यवहार करू शकता. तुम्ही जर दहा लाखामध्ये आतमध्ये व्यवहार करत असाल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीची विचारणा या पॅन कार्डकडून केली जाणार नाही. म्हणजेच जर तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये दहा लाखाच्या वरचा व्यवहार केला तर बँक तुमची नोंद घेऊन ती पॅन कार्ड खात्याला कळवते आणि मग तिकडून संबंधित व्यवहाराबद्दल तपशील कायदेशीररित्या तुम्हाला विचारला जातो. जर तुम्ही उत्पन्नाचा स्रोत हा व्यवस्थित नमूद करू शकला तर तुम्ही त्या, त्या नोटीसपासून वाचू शकता. जर तुम्ही योग्य प्रकारे त्याचा जर खुलासा नाही दिला तर त्या एकूण रकमेवरती साठ टक्के दंड, चार टक्के सेस आणि बाकी चार्जेस मिळून हे जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत रक्कम जाते. त्याच्यामुळं जर तुम्ही दहा लाखाच्या वर समजा पाच लाखाचा व्यवहार केला असेल तर पाच लाखाच्या संदर्भात तुम्ही जर योग्य पुरावे दाखवू शकला नाही तर दंड रक्कम ही साडेचार लाखापर्यंत जाते. म्हणजे विचार करा, इथून पुढं तुमच्या खात्यामध्ये तुम्ही जे काही व्यवहार करत आहात त्याच्या सर्व नोंदी तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. पैसे आले कुठून आणि खर्च कुठं केले. रोख रक्कमची तुम्ही जर एफ डी करायला गेला तर एका दिवसात तुम्ही जास्तीत जास्त दोन लाखाची एफ डी करू शकता.
जर तुम्ही रोख रकमेचे व्यवहार करत असाल तर तुम्ही खूप काळजीपूर्वकरित्या वागलं पाहिजे. कारण जर तुम्हाला वाटत असेल की माझा पॅन नंबरला आधार लिंक किंवा मोबाईल लिंक नाही तर मी याच्यापासून वाचू शकतो, तुम्ही कोणीही याच्यामधून वाचणार नाही. सरकार एवढं काळजीपूर्वकरित्या सर्व व्यवहार चेक करत आहे, त्याच्यामुळं तुम्ही याच्यामधून वाचू शकत नाही. जर तुमचं एखादं करंट खातं असेल, व्यवसाय असेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त पन्नास लाखापर्यंतचाच व्यवहार करू शकता. तुम्हाला वीस लाखाच्या पुढचे जर व्यवहार करायचे असतील बिझनेस संदर्भात तर तुमच्याकडं जी एस टी असणं हे गरजेचं आहे, गरजेचं नव्हे, कंपल्सरी आहे. तर बँकिंगचे रूल हे जास्तीत जास्त तुम्ही लक्षात घेऊन काळजीपूर्वकरित्या वापरले पाहिजेत. ए टी एममधून जर पैसे काढत असाल तर इतर बँकेच्या ए टी एममधून तुम्ही जास्तीत जास्त तीन वेळा महिन्यातून तुम्ही पैसे काढू शकता. नाहीतर तिथून पुढं तुमच्या त्या खात्यावरती प्रत्येक ट्रान्झॅक्शनला प्रत्येक बँक वीस रुपये पंचवीस रुपये अशा पद्धतीनं चार्ज घेणार. त्याच्यामुळं जर तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड वापरत असाल तर त्याच्यावरती पण खूप मर्यादा आलेल्या आहेत. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जे व्यवहार करत होता त्या व्यवहारामध्ये जरा काळजीपूर्वकरित्या करत नसाल तर आता इथून पुढं तुम्हाला खूप काळजीपूर्वकरित्या वागावं लागणार आहे. जर दुसऱ्याचे पैसे तुम्ही तुमच्या खात्याला घेत असाल तर लक्षात घ्या, तुमची जी सेव्हिंग खात्याची मर्यादा दहा लाखाची आहे ती स्वतः तुम्ही कमी करत आहात. म्हणजे तुम्हाला जो दहा लाखापर्यंतचा व्यवहार करायचा जो चान्स आहे तो तुम्ही दुसऱ्याला देत आहात. म्हणजे याचाच अर्थ दुसऱ्याचे कोणाचेही पैसे तुम्ही खात्यावरती घेऊ नका, नाहीतर इन्कम टॅक्सच्या कचाट्यामध्ये तुम्ही अडकणार. म्हणून काळजीपूर्वकरित्या व्यवहार करा. आता इथून पुढं थोडक्यामध्ये सी ए तुम्हाला अतिशय गरजेचे असणार आहेत. प्रत्येक गोष्ट सी एना विचारून करा. सी ए तुम्हाला चांगले सल्ले देणार याच्यात तीळमात्र शंका नाही. परंतु जर शंभर सी ए आपण पकडले तर त्याच्यामध्ये सुद्धा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे सी ए टॉपचे असू शकतात. म्हणजे त्यांचा त्यांच्या फील्डमधला गाढा अभ्यास असू शकतो. नाहीतर सी ए आहे आणि त्याला विचारलं म्हणजे मला सल्ला क्लिअरच मिळाला. सी ए आहे म्हणजे त्यांच्याकडं माझी जर संपूर्ण फाईल दिली तर ती चांगल्याच पद्धतीनं होणार.
हे तुम्ही स्वतःला विचारा किंवा सी एकडून सल्ला घेताना तुम्ही तुमचे अंदाज बांधा, कारण चांगला सी ए तुमचं चांगलं अकाउंट मॅनेज करू शकतो. परंतु जर सी एने केलेली फाईल ही तुम्हाला योग्य वाटत नसेल तर तुम्ही ती दुसऱ्या सी एकडे करू शकता. म्हणजे सी ए चॉईस करणं हे तुमच्या हातामध्ये आहे, नव्हे नव्हे तुम्ही चॉईस केला पाहिजे. कन्सल्टिंगचे थोडे पैसे जास्त जातील, परंतु प्रत्येक गोष्ट कन्सल्ट करून इथून पुढे तुम्हाला रोख व्यवहार, ऑनलाईनचे व्यवहार, एफ डी, खरेदी, घर खरेदी, शेती अशा पद्धतीनं सर्व गोष्टी तुम्हाला डिझाईन कराव्या लागणार आहेत. कारण तुम्हाला कुठली नोटीस कधी येईल, तुम्हाला पुरावे कधी मागतील याचा नेम नाही. म्हणजे एखाद्या आर्थिक वर्षातील व्यवहारावरती जर पॅन कार्ड खात्याला शंका आली तर ते तिथून पुढे सात वर्षामध्ये कधीही विचारू शकतात. म्हणजे तुम्ही असं समजायचं कारण नाही की चालू वर्षी मी याच्यातून सुटलो, असं नाही. सात वर्षामध्ये तुम्हाला कधीही कुठल्याही व्यवहाराबद्दल एखादी नोटीस येऊ शकते. त्याच्यामुळं तुमच्याकडं सात वर्ष त्याचे पुरावे जपून ठेवणं अतिशय आवश्यक बनलेलं आहे. पैसा मिळवणं सोपं आहे हो, पण पैसा जपणं, पैसा ठेवणं, मॅनेज करणं आणि त्याचे रेकॉर्ड्स मेंटेन करणं हे अतिशय अवघड आहे. आत्तापर्यंत केलं, इथून पुढं चालणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही कॉशियसली राहणं हे इथून पुढं फार गरजेचं होणार आहे. पैसा मिळवाल आणि कशात तरी अडकाल, याच्यापेक्षा बेस्ट पहिल्यापासून आपण जाणीव आणि जागृतीनं काम करूया. मुलांना शिक्षण देताना सुद्धा काही पर्याय चांगल्या पद्धतीनं फायनान्स रिलेटेड शिक्षण देऊया. फायनान्सच्या संदर्भात मुलांना जागृत करूया. इन्कम टॅक्समध्ये सुद्धा वाचवण्यासाठी भरपूर मार्ग असतात, परंतु ते आपण पत्करत नाही, त्याची माहिती पण घेत नाही. अर्थसाक्षर होणं ही काळाची गरज आहे. बँकेच्या खात्यासंदर्भात तुम्ही जास्तीत जास्त बँक खात्यामध्ये आता मेन म्हणजे बेसिक बॅलन्स, मिनिमम बॅलन्ससुद्धा मेंटेन करणं या कायद्यामध्ये ग्रामीण आणि शहरी अशा प्रकारे केलेलं आहे. म्हणजे स्टेट बँकेचं उदाहरण झालं घेतलं तर Saving खात्यावर तुम्हाला मिनिमम पाच हजार रुपयांचा बॅलन्स ठेवणं हे मॅन्डेटरी म्हणजे सक्तीचं केलेलं आहे. खाजगी बँकेमध्ये थोडंसं जास्त असू शकतं. ग्रामीण आणि शहरीमध्ये तुम्ही तुमच्या बँकेचे मिनिमम बॅलन्स किती आहेत, किती ठेवायचं कंपल्सरी आहे हे माहिती करून तेवढा बॅलन्स ठेवा. नसेल तर दर महिन्याला तुम्हाला मिनिमम बॅलन्स मेंटेन केला नाही म्हणून तुम्हाला काही दंड बसू शकतात.
तर या सर्व गोष्टीतून मुक्तता मिळवण्यासाठी तुमची जर जास्त बँक खाती असतील आणि तुम्हाला गरजेची नसतील तर ती बँक खाती बंद करून घ्या. तुमच्या बँक खात्याला यू पी आयसाठी जो मोबाईल नंबर लिंक आहे तो जर तुम्ही वापरत नसाल, म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दोन मोबाईल कार्ड्स असतात आणि त्याच्यातलं एक कार्ड्स हे चालू असतं आणि दुसरं कार्ड हे बंद असतं, ते व्हॉट्सॲपसाठी यूज केलं जातं. तर बरेच दिवस बंद असेल तर आता बँकेने निर्णय घेतलेला आहे, अशी बंद असलेली बँकेच्या अकाउंटला असलेली यू पी आय खाती म्हणजे मोबाईल नंबर जर बंद असतील तर ते त्वरित एकतर ॲक्टिव्ह करून घ्या, नाहीतर बँकेमध्ये जाऊन ते बदलून घ्या. कारण याच्यामध्ये जे यू पी आयसाठी मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यामध्ये फ्रॉड होऊ शकतो. म्हणून एक काळजीपोटी तुम्ही बँकेमध्ये जावा. छोटी छोटी ही कामं आहेत, परंतु तुम्ही केली पाहिजेत, नसेल तर तुम्हाला अडचणीत टाकू शकतात. तसंच तुमच्या बँक खात्याला तुम्ही वारस नोंद करून घ्या. वारस नोंद न करणं हे अतिशय घातक ठरू शकतं. तर अशा पद्धतीचं तुम्ही काम करत राहा. तर या व्हिडिओमध्ये तुमचं बँक खातं कोणत्या बँकेमध्ये आहे कृपया कमेंटमध्ये मला सांगा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर माझ्या चॅनलला भरपूर सबस्क्राईब करा. ज्यांना हा गरजेचा आहे त्यांना तुम्ही शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करा, कारण माहिती ही तुमच्या अतिशय गरजेची आणि व्यवहारातली आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब तुम्ही करत नाही आहे असं दिसत आहे तर सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब, एक शेअर आणि एक लाईक मला खूप ऊर्जा देऊन जातो. तर नमस्कार, मी अनिल आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you, धन्यवाद.